गावभाग सांगलीत पृथ्वीराज पाटील यांची प्रचार पदयात्रा संपन्न. गावभागातून उच्चांकी लीड देणार, गावभाग नागरिकांचा ठाम निर्णय. महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना उच्चांकी लीड देणार असा निर्णय गावभागातील नागरिकांनी घेतला आहे. पृथ्वीराज बाबा कामाचा व हक्काचा माणूस आहे. महापूर व कोरोना काळात त्यांनी केलेली मदत आम्ही कधीच विसरणार नाही. त्यांना आमदार करणारच, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत मोठ्या संख्येने प्रचार पदयात्रेत गावभागातील नागरिक सहभागी झाले होते. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, विद्यमान आमदारांनी सांगलीसाठी भरीव असे काहीच केले नाही. महागाई, बेरोजगारी, महिला अत्याचार, औद्योगिक विकास याबाबत आमदार निष्क्रिय राहिले. आता त्यांना बदलले पाहिजे. भाजपा हा पक्ष फक्त जाती धर्मात भांडणे लावतो. त्यांचा पराभव करण्यासाठी माझ्या नावासमोरील हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पदयात्रा सुरू झाली. मारुती चौक, जैन बस्ती, विवेकानंद चौक, नवभारत चौक, वीरभद्र मंदिर, केशवनाथ मंदिर ते मारुती चौकात येऊन पदयात्रेचा समारोप झाला. महाविकास आघाडीचे झेंडे आणि विजयाच्या घोषणा देत हजारो नागरिक सहभागी झाले होते. पदयात्रेत प्रीतम रेवणकर, शुभम बनसोडे, शीतल सदलगे, डॉक्टर विनायक संकपाळ, देवा कांबळे, सिद्धार्थ कुदळे, प्रसाद गवळी, विलास खेराडकर, जाहीर शेख, अरबाज शेख व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि गावभागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.